का कुणावर रुसायचं, का कुणावर फुगायचं? इथे आयुष्यही आपलं आणि यातील माणसंही आपलीच. चार क्षणात आयुष्य यात का वाया घालवायचं? मनात द्वेष ठेवून का उगाच कुठेतरी कुढत बसायचं? येईल त्याला येऊन द्यायचं, जाईल त्याला जाऊन द्यायचं. आपणही थोडं हसायचं, इतरांनाही थोडं हसवायचं. थोडं जगायचं, थोडं जगायला शिकवायचं. जगायचं असं की आपण नसतानाही या जगात आपलं नाव घेऊन कोणीतरी समाधानी हसलं पाहिजे. हाय सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दत्त जयंती. श्री गुरुदेव दत्त हे नाथ संप्रदायातील आद्य गुरु मानले जातात. तसेच दक्षिण भारत आणि महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात या राज्यांमध्ये भगवान दत्तात्रयांच्या मंदिरात हा सण साजरा केला जातो. आणि हा सण मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला दत्तांचा जन्म झाला म्हणून या दिवशी सर्व जागृत दत्त क्षेत्रात तसेच सर्व दत्त मंदिरांमध्ये दत्त जयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय यापासून बनलेला आहे. आपण ब्रह्म, निर्गुण व मुक्त असल्याची जाणीव ज्याला आहे तो दत्त अत्रेय, म्हणजेच अत्री ऋषींचा मुलगा श्री दत्त. जन्माच्या विविध आख्यायिका सांगितल्या जातात. श्री दत्त हे माता अनुसया व महर्षी ऋषी अत्री यांचे पुत्र आहेत. अत्री ऋषींना पुत्रप्राप्तीसाठी घोर तपश्चर्या करावी लागली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन ब्रह्म, विष्णू, महेश यांनी हवा तो वर माग असे अत्री ऋषींना सांगितले. अत्री ऋषींनी तिघांनाही विनंती केली की आपण पुत्र म्हणून माझ्या पत्नीच्या उदरी जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली आणि ते अत्री ऋषी व अनुसया यांच्या पोटी जन्म घेतला. त्याचबरोबर शुभात्रीय नावाची कन्या देखील अत्री ऋषींना प्राप्त झाली. हिंदू संस्कृती ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्चपरी आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीला मनोभावे दत्त व दत्तपूजा केल्यास भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण होतात अशी मान्यता आहे. दत्त जयंती उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह म्हणून ओळखले जाते. या दिवशी दत्त मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, प्रवचन इत्यादींचे कार्यक्रम ठेवतात. दत्तगुरूंची पूजा व आरती करून नंतर प्रसाद म्हणून याला सुंटवडा देतात. प्रसाद म्हणून सुंटवडा देतात, कारण की आपण कृष्ण जन्माच्या वेळेस पण सुंटवड्याचा प्रसाद देतात. सुंटवड्याला ह्या दिवशी खूप मान आहे, त्यामुळे प्रसादामध्ये सुंटवडाच ठेवायलाच लागतो. भले तुम्ही पेढे ठेवा, फळं ठेवा, पण सुंटवडा हा ठेवायलाच लागतो. तसंच त्यांचे निवासस्थान पण श्री क्षेत्र गाणगापूर, माहूर व पांचाळेश्वर. तसंच त्यांचे अन्यन्य नावं आहे दत्त, अवधूत, गुरुदेव, श्रीपाद, दिगंबर, योगीराज, परब्रह्म, व त्यांच्या पत्नीचे नाव अनघा लक्ष्मी. तर आमच्या घरी दत्तांची मूर्ती असल्यामुळे आम्ही घरीच दत्त जयंती साजरी केली. तसे सकाळी मंदिरात जाऊन आलेलो आम्ही, पण आपल्या घरी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर आपण घरी पूजा करायची. आता ज्याच्याकडे फोटो आहे ते अभिषेक वगैरे नाही करता येत, तर मूर्ती असेल तर अभिषेक वगैरे करता येते. आणि आज माझे मिस्टर घरी होते म्हणून आज त्यांच्या हाताने पूजा करता आली त्यांना, कारण की त्यांना तो पण खूप दत्तांचा भक्त आहे. लहानपणापासून त्याला म्हणजे दत्तांवर खूप श्रद्धा आहे, त्यामुळे त्याला आज योगाला पूजा करायचा. तर असो, आपणही आपल्या घरी छोटीशी पूजा करायची. आणि जर आपल्या मनात असेल की दत्त मंदिरात जाऊन करायची आहे तर तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करा किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जमेल ते अन्नदान तुम्ही या दिवशी करू शकता. आपल्याला परवडेल तसं आपण करायचं थोडंफार तरी, कारण की प्रत्येकाच्या मुखाला अन्न लागलं तर त्याचं फळ आपल्यालाच भेटणार आहे. त्यामुळे काहीही असो, तुम्ही तुमच्या स्वइच्छेने काहीही देऊ शकता. तर अशा प्रकारे आमची ही पूजा झालेली आहे. मी पण सुंटवडा ठेवला आहे, परत एका वाटीत दूध प्रसाद म्हणून. तर असा आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय. आता आरती करतो आम्ही.
सृष्टी कर गुरु विश्वंभर, निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.